भावली पाणी योजना पावली की चावली? जसजशी निवडणुकीची तारीख जवळ येत आहे तशी रंगत वाढत आहे, परंतु शहापुरातील समस्यांचे पाढे वाचून दाखवणे हे पत्रकाराचे काम आहे. शहापूर तालुक्यातील महत्त्वाचा विषय म्हणजे भावली पाणी योजना. भावली योजनेमुळे नवीन दिशा मिळाली की भावली योजनेची दशा झाली. पाण्याच्या समस्येवर कोणी काही बोलत का नाही? मूल्यांकनानुसार काम झाले नाही. भावलीची रक्कम पूर्ण संपली. भावली धरणात आरक्षणानुसार पाणी शिल्लक राहतंय का? तालुक्यातील गावोगावी चऱ्या खोदून नवीन रस्ते बकाल केले. पाईप टाकून ठेवले आहेत, पण काही ठिकाणी जागोजागी टाक्या बांधल्या आहेत. पण नियमानुसार मोठी टाकी बांधून त्यानंतर तेथून पाईप सोडून मग बाकी टाक्या बांधणं हे चित्र काही दिसत नाही. ठेकेदाराला विरोध असून त्याच ठेकेदाराला काम देण्याची गरज काय? पैसे काढून ठेकेदार व लोकप्रतिनिधी गप्प का? का होत नाही कारवाई? म्हणजे मिल बाट के खाएंगे असा पवित्रा हातात घेतलाय म्हणायला काही हरकत नाही. येथे माता भगिनींच्या डोक्यावरचा हंडा खाली उतरला जात नाही, पण यांचे एकावर एक थर चढलेत असं म्हणायला काही हरकत नाही. कोणी भावलीवर बोलत का नाही? कोणी बाटलेत तर कोणी माखलेत हे म्हणायला काही हरकत नाही.